आपण जर बघितलं, बदलापूरची जी घटना आहे याचं कुठेतरी राजकारण होताना बघताय.
नाही, मला याचं आश्चर्य वाटतं. घटना दुर्दैवी होते, त्या सर्व थरातून निश्चित झालेला आहे, पण ज्या पद्धतीने त्याचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न होतो, मला ह्या महाविकास आघाडीच्या लोकांना विचारायचं आहे, बदलापूरमध्ये जी कारवाई सरकार करते, अधिकारी निलंबित झालेत, SIT स्थापन केली, इन्स्पेक्टर जनरल रँकचा एक वरिष्ठ अधिकारी त्याला नेमलं आहे आणि सरकार अतिशय गंभीरता आणि गंभीरतेने आणि संवेदनशील आहे. SITचा स्थापना करताना फास्ट ट्रॅकवर आपण त्या ठिकाणी निर्णय केला सरकारनं. मग मला याचं आश्चर्य वाटतं, या पश्चिम बंगालमध्ये एवढी मोठी घटना घडली, एका महिला डॉक्टरच्यावर अतिप्रसंग करून तिचं निर्घृण हत्या करण्यात आली, जगामध्ये पडसाद उमटले, देशभरामध्ये सगळ्या राज्यातील डॉक्टर मोर्चे काढतात निषेधाचा. मग आज हे महाविकास आघाडीचे लोक ज्या तत्परतेनं बदलापूरला गेलेत, का नाही त्यांनी राज्यामध्ये बंद पुकारला त्या प्रश्नावर, का नाही त्या घटनेचा निषेध केला? याचा अर्थ तुम्हाला त्या ममता बॅनर्जीच्या पदराखाली लपायचं आहे, याचा तुम्ही राजकारण करता घटनेचं. जनता मार्ग तुम्हाला ओळखू नये. या घटनेच्या राजकारण करणाऱ्यांचा, या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा तर मी निषेध करतोच. हा दुटप्पीपणा भूमिका जी मला वाटतं जनतेसमोर आली पाहिजे. आणि मला वाटतं या घटनेमुळं तरी आता यांचं खरी पोलखोल महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या आता लोकांसमोर येईल.